नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक रेसिपी मस्तपैकी सॅलडची दाखवणार आहे. झटपट लवकर होणार आहे, कमी साहित्यामध्ये. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी सॅलडची एक रेसिपी दाखवणार आहे. मस्तपैकी रेसिपी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे नुसती तेलामध्ये. बघा, मी घेतलेले मस्तपैकी एक पाकिट मशरूमचं घेतले, स्वच्छ धुवून असे लांब काप करून घेतलेले. एका साईडला मी लांब कांदा कापून घेतला, हिरवी मिरची, ब्रोकोली आणि पिवळी मिरची. आता हे सगळं आपल्याला टोस्ट करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आता हे सगळे मी धुवून ठेवलेत, वॉश करून ठेवलेत मस्तपैकी गाळून एका साईडला. आता एका साईडला आपल्याला कढई ठेवायची आहे आणि मग कांदा आपल्याला टोस्ट करून घ्यायचा आहे मस्तपैकी. हे बघा, इथे कढई ठेवली, कढईमध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडा नरम झाला की आपल्याला याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची. त्यावर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची. कांदा आणि आपला मस्तपैकी एक झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ब्रोकोली टाकून घ्यायची. मशरूम टाकलं की मशरूमला पाणी सुटतं. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचे, जेणेकरून दहा मिनिटांमध्ये आपल्याला बघून घ्यायचं की आपलं फक्त सगळं पूर्ण एकजीव करून घ्यायचं, दाबून घ्यायचं याच्यामध्ये. दहा मिनिटं झालेत मस्तपैकी छान आपला आपलं मशरूम आणि मशरूम छान ब्रोकोली, शिमला मिरची, कांदा मस्त असं झालेलं आहे. थोडंसं आता आपल्याला न झाकण ठेवता आपल्याला थोडासा वेळ असं आपल्याला हे करून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला आता न झाकण ठेवायचं आणि मस्त खुल्लं ठेवून आपल्याला मस्तपैकी आता टोस्ट करून घ्यायचे मस्तपैकी मशरूम, शिमला मिरची, ब्रोकोली, लाल मिरची, पिवळी मिरची, कांदा. आता आपल्याला न झाकण ठेवता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त सॅलड एक नंबर लागतं हे.
आता मस्त.
की आपलं सॅलड छान झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. नंतर आपण खाताना मस्तपैकी त्याच्यावरती काळी मिरी टाकून घ्यायची आणि आपल्याला असंच क्रिस्पी करून खायचं आहे, जेणेकरून मस्त प्रोटीन आहे हे हे खूप प्रोटीनसाठी खूप पोटासाठी खूप छान आहे आणि आपल्याला न भूक लागतं. मस्तपैकी मशरूम, ब्रोकोली, शिमला मिरची, कांदा हे दुपारचं सॅलड खूप छान लागतंय. तुम्ही एकदा ट्राय करा, खूप मस्त आहे.
चला मग आता आपल्याला गॅस बंद करू.
हे बघा घ्यायचं.
खूप छान मस्त रेसिपी छान आहे सॅलडची, खूप मस्त आहे, तुम्ही पण बनवा. साधी सोपी आहे रेसिपी, लवकरात लवकर होणारी मशरूम ब्रोकोली मस्तपैकी शिमला मिरचीची. तुम्हाला माझी रेसिपी झटपट कशी आवडली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्यामुळे तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.